सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले की कृतनाम ब्राह्मणाने भीमक राजाजवळ श्रीकृष्णाची प्रशंसा केली. त्याचे रूप व गुणांचे वर्णन ऐकून क्षणभर भीमक राजाला असे वाटले की रुक्मिणीचा हात श्रीकृष्णाच्या हाती द्यावा, या दोघांचाही विवाह व्हावा. म्हणून आपल्या मुलाजवळ हा विषय मांडून पुढच्या तयारीला लागावे या हेतूने भीमक राजाने रुक्मीजवळ हा विषय काढला. रुक्मी हा विदर्भराज भीमकीचा कर्तृत्ववान पुत्र, रुक्मिणीचा भाऊ होता. त्याची युद्धकला वाखाणण्यासारखी होती. रुक्मी अहंकारी व कठोर स्वभावाचा होता. वडिलांची बरेच वेळा तो अवज्ञा करत असे. या रुक्मीच्या मनात होते की चेदी राज्याचा राजा शिशुपाल याच्याबरोबरच रुक्मिणीचा विवाह करायचा, पण रुक्मिणीला ते मान्य नव्हते. भीमक राजा व शुद्धमती राणीने रुक्मीजवळ हा प्रस्ताव मांडताच तो भयंकर चिडला आणि माता पित्यास दूषण देऊ लागला. वयामुळे आता तुमची बुद्धी चालत नाही. कृष्ण आणि रुक्मिणी हा जोडा कसा काय योग्य ठरू शकतो? एक तर त्या कृष्णाचा जन्म वासुदेव देवकी यांच्या पोटी झाला. नंदाने त्यास सांभाळले. त्याचे जन्मपत्र नाही, कुळगोत्र नाही. लोकाच्या घरी दूध दही चोरून खाण्यात त्याचे बालपण गेले. तो चित्त चोरणारा आहे. तो वीर नाही. जरासंधाला पाहून तो पळून गेला होता. कितीतरी जणांना त्याने मारले आहे. त्याचे वागणेच उघड नाही. मोठे विघ्न आले की तो रूप बदलतो. दैत्य पाहताच नरसिंहाचा अवतार घेऊन गुरगुर करतो. बळीने त्याला काही दिवस द्वारपाल केले होते. इंद्रांच्या गायी राखणारा तो गुराखी, गवळणींपुढे नाचणारा, खुशाल स्त्रीरूप घेऊन मोहिनी होऊन देव आणि राक्षसांना फसवून महादेवास त्याने आपलेसे केले. न त्यास रूप आहे न राज्य. तो वृत्तिशून्य आहे. त्याचेजवळ धनसंपत्ती नाही. स्त्री किंवा पुरुष असा एक निश्चित भाव त्याच्याजवळ नाही. धर्माघरी उष्टे काढतो. ब्राह्मणांची लात त्याने खुशाल छातीवर झेलावी. किती लाजिरवाणे आहे. अशा कृष्णास माझी बहीण देणे म्हणजे तोंड काळे करणे होय. तुमचे आता वय झाले आहे, त्यामुळे तुमची बुद्धी काम करत नाही. तुम्ही कसे काय हा विचार करू शकता? अशा प्रकारे भीमक राजास रुक्मीने प्रत्युत्तर दिले. मी रुक्मिणीचा विवाह निश्चित केला आहे. तो पुरुष निजतत्व निर्मळ असून कुळाभिमानी, सबळ, जन्म, कुळ, गोत्र, कर्म, वर्ण जाणणारा आहे. चेदी देशाचा राजा शिशुपाल हा तिच्या योग्यतेचा वर आहे आणि मी रुक्मिणीचे लग्न त्याच्याबरोबरच लावून देणार. रुक्मिणीने हे सर्व ऐकले आणि तिचे मन सैरभैर झाले. एकदा मनाने तिने श्रीकृष्णास पती म्हणून स्वीकारले होते. आता आणखी कोणीच ती जागा घेऊ शकत नाही म्हणून रुक्मिणी चिंताग्रस्त झाली आणि काय करावे या विचारामध्ये गढून गेली.
शिशुपालाशी विवाह तिला मान्यच नव्हता. वृद्ध भीमक राजा व राणी यांना रुक्मिणीने गप्प केले. बळेच शिशुपालाशी विवाह हा निरोप श्रीपतीपर्यंत कसा पोहोचवू या विचारात मात्र रुक्मिणी चिंताग्रस्त झाली. अशा प्रकारे दुसऱ्या अध्यायामध्ये रुक्मीच्या अहंकारी वृत्तीचे प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर त्याच्या कठोर स्वभावाची जाण वडिलांची अवज्ञा करून बोलण्यामधून आपल्याला दिसून येते. आता उद्याच्या अध्यायामध्ये आपण पाहू की रुक्मिणी श्रीकृष्णापर्यंत हा निरोप कसा पोहोचवते ते.